मित्रांनो नमस्कार, मी प्रकाश पोहरे. सोयाबीनला भाव नाही, कापूस यायला लागला आहे त्यालाही भाव नाही. सरकारने सांगितलं होतं की आम्ही हमी भावात खरेदी करू, त्याच्यासाठी नाफेडची केंद्र सुरू करायला पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये आपण आजपासून 8 दिवसा अगोदर म्हटलं होतं की नाफेडची केंद्र चालू करा, नाही केल्या दिवाळीच्या पूर्वी जर नाही केलं तर आम्ही तुमच्याकडे मोर्चा घेऊन येऊ म्हणून. तर काही शासनाचं अजून त्या संदर्भामध्ये माझ्या कानावर तरी काही आलेलं नाही आहे. त्यामुळे आता इलाज नाही आहे आपल्याला. ह्या जे काही सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत त्यांच्या घरावर मोर्चा नेल्याशिवाय, प्रेशर तयार केल्याशिवाय त्यांना जाग येणार नाही असं मला वाटतं. त्यामुळे 24 तारीख आपण ठरवली आहे. लोकांचं सोयाबीन आलं, मुळामध्ये सोयाबीनचं पीक बर्बाद झालं, सोयाबीन घरात आलं नाही फारसं, जो आहे त्याला भाव नाही, 3, 3.5 आणि 4 हजाराच्या वर सोयाबीन जात नाही आहे. मग अशा वेळेला इलाज काय आहे? मग सरकारने कमीत कमी एकतर त्यांनी दर एकरी शेतकऱ्यांना 20,000 रुपये द्यावे, नसेल तर साधं सरळ सोयाबीनला जो तुम्ही भाव ठरवला त्या भावामध्ये सोयाबीन विकत घ्यायची तयारी करा. आणि हे जर होत नसेल तर 24 तारखेला तर आता तुमच्या आमदारांच्या घरावर आम्ही जातोच आहोत, मात्र त्याच्यानंतर आम्हाला याच्या पुढे कडक भूमिका घ्यायला लावू नका. मी शेतकऱ्यांना विनंती करतो, 24 तारखेला सकाळी 11 वाजतापासून तुमच्या भागामध्ये जो कोणी सत्ताधारी पक्षाचा आमदार असेल त्याच्या घराला घेराव घाला, तिथेच बसा, त्याला जेवायला मागा. आणि तो तुमचा प्रतिनिधी आहे, त्यांनी तुमचा योग्य सन्मान राखलाच पाहिजे. तो राखत नसेल तर मग तुम्हाला राखायची गरज नाही आहे, हे मी तुम्हाला सांगतो. आणि त्याच्या माध्यमातून एक कलेक्टरच्या ऑफिसवर मोर्चा नेणं, उदगात रास्ता रोको करून लोकांना त्रास देणं, त्याचा काही संबंध नाही ना लोकांची. हे काम कोणाचं आहे? खरेदी चालू करणं हे आमदारांचं काम आहे, सत्ताधारी पक्षाचं काम आहे. आणि ते जर झोपलेले आहे तर यांना आपल्याला जरा जागृत करावं लागेल. म्हणून 24 तारखेला मी तुमची वाट पाहतो. भेटूया.